सर, बैठक होती आज. बैठक 23 तारखेच्या सगळ्या मेळाव्यासंदर्भात काय नेमकं ठरलंय, कसं कसं नियोजन असणार?
आपल्या सर्वांना माहिती आहे, 23 जानेवारीला वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जयंतीचा कार्यक्रम संपूर्ण शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली जो ऐतिहासिक विजय लोकसभा आणि विधानसभेत प्राप्त झालेला आहे, तर त्या निमित्ताने आदरणीय शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांचा भव्य नागरी सत्कार त्या दिवशी आयोजित करण्यात आलेला आहे. कारण हे सर्व आम्हाला जे राजकीय यश प्राप्त झालेलं आहे ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या जन्मदिवशी हा विजय त्यांना आम्ही समर्पित करणार आहोत. आणि ज्या लाडक्या बहिणींमुळे महायुतीला जे यश प्राप्त झालेलं आहे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत, त्या लाडक्या बहिणींच्याच हस्ते आपल्या लाडक्या भावाचा म्हणजे माननीय Eknath Shinde साहेबांचा सत्कार त्या दिवशी आयोजित करण्यात आलेला आहे. हा आज आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा क्षण आहे, ऐतिहासिक क्षण आहे. कारण 2-2.5 वर्षात महाराष्ट्रात विविध निर्णय घेऊन विविध विकासाची कामं केल्यामुळे जे यश प्राप्त झालेलं आहे ते यश एक ऐतिहासिक यश आहे. आणि म्हणून शिवसैनिकांतर्फे एक विजय उत्सव एक आनंदाने साजरा करण्याचा हा एक कार्यक्रम आहे.
मुख्यमंत्री असताना लोकप्रिय योजना आणल्या, लोकांशी ते थेट जोडले गेले आणि असं असताना मोठं यश जे आहे ते आपल्या पक्षाला आणि महायुतीला मिळालं. आता त्यांचा सत्कार केला जातोय. असं असताना यावेळेस किती जनता राज्यभरातून येईल, किती लोक येतील, किती समर्थक येतील असं वाटतंय?
हा राज्यभरातून लाखो शिवसैनिक येण्याकरता उत्सुक आहेत. मध्यवर्ती कार्यालयाकरता कित्येक शिवसैनिकांचा फोन पण येत आहे की आम्हाला पासेस हवेत, तर आम्ही जिल्हा पातळीवर सर्वांना त्याचं नियोजन केलेलं आहे. 1 लाखाची व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही संपूर्णतः केलेली आहे. आणि जसा ज्या गोष्टीचा उल्लेख केला, माननीय मुख्य नेते Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेतला यश प्राप्त झालेलं आहे, विधानसभेला यश प्राप्त झालेलं आहे आणि आता पुन्हा मुंबई महानगरपालिकेवर यश प्राप्त करण्याकरता संकल्प 23 जानेवारीला आम्ही करणार आहोत. 23 जानेवारीला मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवण्याचा संकल्प माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आम्ही करणार आहोत. आणि मला संपूर्णतः विश्वास आहे 23 जानेवारीला सर्व महाराष्ट्रातले जे शिवसैनिक त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत ते एक वेगळी ऊर्जा, एक वेगळी प्रेरणा त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेऊन त्या त्या महानगरपालिका असेल नगरपालिकेवर भगवा फडकवण्याकरता तो संकल्प करणार.
जसं आता तुम्ही उल्लेख केला की महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात, महानगरपालिकेच्या निवडणुकीत डोळ्यासमोर ठेवून Eknath Shinde साहेबांनी काही बदल देखील आपल्या पक्षामध्ये करण्याचं आयोजन काय ठरवलेलं आहे?
आज आम्ही 23 तारखेचा हा संपूर्ण विजयोत्सव झाल्यानंतर 24 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात विशेष करून मुंबईतले जे पदाधिकारी आहेत त्यांचा आढावा बैठक आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. 24 तारीख ते 30 जानेवारीपर्यंत संपूर्ण मुंबई शहरातील शाखानिहाय बैठका घेऊन सर्व पदाधिकाऱ्यांच्या कार्याचा आढावा घेऊन तो रिपोर्ट माननीय मुख्य नेते Eknath Shinde साहेबांना आमचे शिवसेना नेते सादर करतील आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात मुंबई शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकरता संपूर्णतः आम्ही तयारी करणार आहोत. आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभर आदरणीय मुख्य नेते Eknath Shinde साहेब दौरा करणार आहेत, कारण ज्यांच्या आशीर्वाद आणि सहकार्यामुळे शिवसेनेला एक घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे त्या मतदार राजाचं आभार मानण्याचा आभार यात्रा माननीय मुख्य नेते Eknath Shinde साहेब करणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार निवडून आले त्या ठिकाणी आभार यात्रा केली जाईल आणि स्वतः व्यक्तिशः माननीय मुख्य नेते Eknath Shinde साहेब मतदारांचं आभार त्या ठिकाणी मांडणार आहेत. दुसरा एक महत्त्वाचा शिवसेनेच्या दृष्टिकोनातून जो महत्त्वाचा उपक्रम आणि कार्यक्रम आहे तो आहे सदस्य नोंदणीचा. आणि यापूर्वी पण आपल्याला माहिती आहे शिवसेनेची सदस्य नोंदणी ही नेहमीच इतर पक्षांच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त असते आणि जे काही माननीय मुख्य नेते Eknath Shinde साहेब ज्यावेळी त्यांनी 2022 जूनला जो एक ऐतिहासिक निर्णय घेतला होता त्या ऐतिहासिक निर्णयानंतर त्यांच्यासोबत खासदार गेले, त्यांच्यासोबत आमदारही गेले, परंतु त्यांच्यासोबत शिवसैनिकही गेले. याची प्रचिती आपल्याला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार दिसून येत आहेत. याची प्रचिती आपल्याला विधानसभेच्या अध्यक्षांपासून दिसून येते. त्यामुळे सदस्य नोंदणी ही अत्यंत निवडणूक आयोगाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याची सुरुवात आम्ही 23 जानेवारीला करणार आहोत. सदस्य नोंदणीबरोबर मतदार पण आमच्यासोबत आहेत याची पण प्रचिती विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला दिसून आलेली आहे. उबाठापेक्षा 15 लाखापेक्षा जास्त मतदान माननीय मुख्य नेते Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला मिळालेले आहेत. त्यामुळे ह्या सदस्य नोंदणीला भरपूर प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आणि 23 जानेवारीपासून आम्ही ती सुरुवात करू.
राजकीय भूकंपाचं तुम्ही एक भाषा केली होती. राजकीय भूकंप 23 तारखेला होणार आहे.
ॲक्च्युली बरोबर.
सर्वांचं लक्ष 23 तारखेला लागलेलं आहे.
त्यात.
कसला राजकीय भूकंप?
राजकीय भूकंप याची प्रचिती आपल्याला 23 जानेवारीला दिसून येईल. याचा उल्लेख मी याकरताच केला की वडेट्टीवार आणि संजय राऊत वारंवार शिवसेनेच्या बाबतीत जे वक्तव्य करत आहोत आणि जे गैरसमज पसरवण्याचं मीडियाच्या माध्यमातून काम करत आहेत, तर त्यांच्याकरता हा राजकीय भूकंप आपल्याला 23 तारखेला दिसून येईल.